सध्या चीनमध्ये एचएमपीव्ही विषाणूच्या आजाराचा प्रादुर्भाव पाहायला मिळत आहे. भारतातही नागरिकांमध्ये चिंतेचे वातावरण निर्माण झाले आहे. मात्र एचएमपीव्ही हा नवीन विषाणू नाही आणि गंभीरही नाही. त्यामुळं विषाणू नवा त्याची उगीच हवा अशा शब्दात राज्याचे माजी साथरोग सर्वेक्षण अधिकारी डॉ. प्रदीप आवटे यांनी घाबरून न जाण्याचं आवाहन केलं आहे. डॉ. प्रदीप आवटे म्हणाले की, वैद्यकीय जगाला गेल्या 20-25 वर्षापासून हा विषाणू ज्ञात आहे. भारतात गेल्या वर्षी या विषाणूची लागण झालेले 172 रुग्ण नोंदवले गेले आहेत. यातील कोणत्याही रुग्णाचा मृत्यू झालेला नाही, कारण हा विषाणू अत्यंत सौम्य स्वरूपाचा आहे. विषाणूचा संसर्ग झाल्यास केवळ सर्दी, खोकला एवढाच त्रास होतो. हिवाळ्यामध्ये किंवा उन्हाळ्याच्या सुरुवातीला होणाऱ्या संसर्गाला कारणीभूत ठरणाऱ्या विषाणूच्या गटातील हा एक विषाणू आहे. शासकीय यंत्रणा सर्वेक्षणाचे काम करत आहे. आपण केवळ खबरदारी घ्यायची आहे. एचएमपीव्ही विषाणूमुळे होणारा संसर्ग केवळ श्वसन मार्गाच्या वरच्या भागात होतो, त्यामुळे न्यूमोनिया होण्याचं प्रमाण अगदी कमी आहे. 5 वर्षाखालील मुले आणि 65 वर्ष वयावरील ज्येष्ठ नागरिक, यांची आरोग्य प्रतिकारशक्ती कमी असलेल्या रुग्णांना या विषाणूचा संसर्ग होण्याची शक्यता असते. या संसर्गासाठी औषध नाही आणि गरजही भासत नाही. गरम पाण्याच्या गुळण्या, वाफ घेणे, काढा पिणे असे घरगुती उपाय पुरेसे ठरतात, असंही डॉ. आवटे यांनी सांगितलं.